तर सोलो वर्सेस स्क्वॉडमध्ये पीक वरती राज कसं करायचं मी ते आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथं उतरल्या उतरल्या मला गन भेटली अशी मस्त आहे टीच टीच वाजणारी. तर टीच टीच वाजणाऱ्या गननी मी दोन तीन हेडशॉट मारले लगेच आणि लगेच किल फिनिश करून घेऊ म्हटलं, कारण नाही का किल कन्फर्म झाले म्हणजे टेन्शन नाही राहत.
Double kill.
आणि एक मला यांनी आता एकाच हेडशॉटमध्ये अधमरा केला असतं, पण मी याला आता परत अधमरा करणार आहे.
Triple kill.
अरे पळ नाही पळतो राव हा. आणि याला पळायला आता थोडं कमी सांगायला लागेल, कारण अरे यार हे पण वाचलं. तर याला आता वरच्या लादी मारतो आणि आता याला खतम.
Quadra kill.
काय मेडी बिडी मारून घेऊ आपण. अरे भाई मेडी मारावं लागल, लय खतरनाक डॅमेज देत राव हे पोरं. तर आता आणखीन आता तिकडे एक पळाला होता, त्याला बघूया. हा बघा त्याला ठाय, अरे यार घे दिली ना आता हेडशॉट देऊन याला पण केलंय नॉक. आणि घे घे.
Dominating.
तुम्ही म्हणाल तू सोलो वर्सेस स्क्वॉड बोलला होता आणि इथं तर डुओ दिसत आहेत आम्हाला. तर आपण अदमरे झाल्यावर कोणतरी पाहिजे ना आपल्याला पण रिवाईव्ह करायला. आणि हा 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 आपण किल चोरी पण केलेला आहे.
Unstoppable.
तर आता जेमतेम सगळे प्लेयर समाप्त होत आलेत, नाही अजून लय प्लेयर आहेत. चार ते पाच स्क्वॉड इथं उतरलेले आहेत आणि आपण आता बाकीचे पण बंदे आपणच फिनिश करणार आहोत, कारण कोणी आपल्याशिवाय दुसरं किल करणार आता इथं आलेलं नाहीये. तर आपण शेवट नाही का तुम्हाला तर माहितीच आहे. तर आपण राज करणार आहोत आज पीकवर. पुढचं तर तुम्ही समजूनच घ्या. मी आपण बोललो आणि वाक्य पूर्ण सोडलं नाही. अरे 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 थांब, अरे पळून, अरे डॅमेज, अरे डॅमेज, अरे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तो आता मारणार आहे, थांब तू, त्याला फिनिश करून घेतो.
Rampage.
आणि आता अरे याला पण नॉक केलं त्याने यार. आणि हा खतम. काय लय उड्या मारतो काय, आधी याला हात लावतो आपण, नाहीतर हा जायचा मरून.
Thanks.
मग आपण आतमध्ये झाल्यावर कोणी थांब ना, आपण आपल्याला कोण देणार मग रिवाईव्ह नाही का.
Killing spree.
आणि आता अरे वा काय एकदम परफेक्ट यार, तोंडावर आला डायरेक्ट हा तर,
Killing spree.
हा तर डायरेक्ट तोंडावर आला आणि तोंडावरच हेडशॉट खाल्ला. हा पळाला, ए पळ, अरे बॅक झाला काय, थांब, अरे यार उडी, अरे हे काय चालतंय, ये ये ना भाऊ तू पण घे आता. अरे यार Fresh ग्लुवाल ये घे गरेनामध्ये असं आपण ग्लुवाल लावल्यावर भारी वाटतं आणि एनिमीने जर गोलवा ग्लुवाल लावलात ना तर असं वाटतं गरेनाने इथं गेममध्ये ग्लुवाल का टाकलंय नाही का.
Killing spree. Killing spree.
ठीक आहे चला आता इथून आपण थोडीशी लूट वगैरे घेऊया.